वसईतनं वैतरणा रेल्वे स्थानकात एका 7 वर्षांच्या मुलाच्या बॅगमध्ये 6,48,640 रुपयांची रोकड सापडली आहे. एका सजग नागरिकामुळे हा प्रकार उघड झाला. या मुलाला आता बॅगसह Vasai लोहमार्ग पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. पण हा मुलगा वैतरणा रेल्वे स्थानकात कसा आला, त्याच्याकडे इतके पैसे आले कुठनं, हे पैसे कुणाचे होते याचा तपास पोलीस करतायत. अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रवीण नलावडे सध्या आपल्या संपर्कात आहेत. प्रवीण, काय अधिक माहिती आहे?
भूषण हा 7 वर्षाचा मुलगा आहे आणि हा काल रात्री वैतरणा स्टेशनवर पाठीवर एक Bag घेऊन उभा होता. त्याच दरम्यान एका इसमाला संशय आला, त्यामुळे त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. त्या मुलाने त्याला सांगितलं की मला नालासोपाराला जायचं आहे, परंतु त्यावेळा त्याला काहीतरी डाऊट आला की हा कुठेतरी घर सोडून चाललेला आहे किंवा काहीतरी पळून जाण्याच्या तयारीत आहे, म्हणून त्याची Bag चेक केली असता त्यात 500 आणि 2000च्या नोटा सापडल्या. त्यामुळे त्याच्या दक्ष नागरिकांनी त्याला तात्काळ वैतरणा रेल्वे स्टेशनच्या पोलिसांमध्ये नेलं आणि पोलिसांनी जेव्हा ही संपूर्ण Bag चेक केली त्या बॅगमध्ये तब्बल 6,48,640 रुपये पोलिसांना सापडलेले आहेत. मग सध्या Vasai रोड रेल्वे स्थानकामध्ये मुलाचे वडील आणि मुलगा हे आहेत. पोलीस यांची कसून चौकशी करत आहे. नेमकी ही कॅश आली कुठून, कोणाची आहे, कुठून चोरलेली आहे किंवा घरातील आहे, या सर्व गोष्टींचा उलगडा व्हायचा बाकी आहे. Vasai रोड रेल्वे स्थानकामध्ये दोघेही सध्या बसून आहेत आणि पोलिसांची कसून चौकशी करताना अगदी काही वेळात त्या संपूर्ण गोष्टीचा उलगडा होईल. भूषण.
धन्यवाद प्रवीण या सविस्तर माहितीसाठी.